हिवरखेड पोलिसांनी वेळीच केलेल्या कारवाईमुळे कत्तलीसाठी नेली जात असलेली दोन गोवंश जनावरे वाचली आहेत. संशयित आरोपीला अटक करण्यात आली असून जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आली आहेत. या कारवाईमुळे पोलिसांचे परिसरात कौतुक होत आहे. हिवरखेड पोलिसांनी बुधवारी केलेल्या तात्काळ कारवाईमुळे कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या नेत असलेले दोन गोवंश जनावरे वाचवली आहेत. या प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली असून जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. हिवरखेड पोलीस निरीक्षक गजानन राठोड यांना बुधवारी सकाळी गुप्त माहिती मिळाली की बेलखेड गावच्या शिवाराजवळ एक व्यक्ती गोवंश जनावरे कत्तलीसाठी नेत आहे. माहितीची खातरजमा करताच पोलीस पथक त्वरित घटनास्थळी रवाना झाले. पोलीस कर्मचारी प्रमोद चव्हाण, योगेश इंगळे, रामेश्वर गंगाळ, अरुण गोमाशे आणि इतर कर्मचाऱ्यांनी पंचासह बेलखेड गावाजवळ नाकाबंदी केली. काही वेळातच संशयित वाहन पोहोचले आणि पोलिसांनी ते रोखले. पाहताच पोलिसांना एक हृदय पिळवून टाकणारे दृश्य दिसले. आरोपीने जनावरांना उपाशी ठेवून निर्दयपणे जुनी दोरी टोचून बांधले होते. अत्यंत अशक्त अवस्थेतील जनावरे कत्तलीसाठी नेली जात होती. पोलिसांनी सदाशिव उर्फ छबीलाल धांडे, वय 63, राहणार हिवरखेड याला ताब्यात घेतले. आरोपी विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या तस्करीत अन्य कोणी सामील आहे का याचीही चौकशी केली जात आहे. हिवरखेड पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे.